हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी चालली आहे सासरी votting करण्यासाठी. तर आम्ही सगळेजणच चाललेलो आहोत. तर उद्या आहे votting आणि आम्ही चाललो आदल्या दिवशी, म्हणजे एक दिवस तिथे राहता पण येईल आणि मुलांना खूप आवडतं गावाला राहायला. तर एक दिवस जा, दोन दिवस जा किंवा लगेच जायचं असलं तरी आपल्याला बॅग ही थोडीफार घेऊनच जावी लागते, कारण छोटी मुलं असतात. तर छान अशी बॅग पॅक केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावाला खूप थंडी असते आणि निफाडला तर भरपूर थंडी असते, त्यामुळे पहिल्यांदा स्वेटर मी पॅक केले. आणि कधी बाहेर निघताना पहिल्यांदा गॅस बंद करायचा, दरवाजे वगैरे बंद केलेले आहे की नाही, गिझर असेल तर गिझरचा स्विच बंद केलेला आहे की नाही ते सगळं चेक करायचं आणि मगच घराच्या बाहेर निघायचं. तर आमच्या शेजारी म्हणजे जवळपास, जवळच, शेजारी नाही तर जवळच आहे ना फिश मार्केट आहे, तर तिथे गेलो, थोडे फिश घेतले. आणि जेव्हा कधी आम्ही गावाला जातो तर नॉनव्हेज असतंच असतं तिथे. मटण असू द्या, चिकन किंवा फिश वगैरे, तर कोळंबी, प्रॉन्स, तर ह्या सगळ्या गोष्टी यातनं एक तरी असतं. तर आम्ही छान इथनं फिश घेतले. आणि आरुष आणि श्लोकचं चाललं होतं, मम्मी ही कोंबडी कोणती, ती कोंबडी, एक छोटी होती कोंबडा आणि कोंबडी असं ते होते सगळे. तर म्हटलं सगळे कोंबडीच आहेत, तर मग ते असं चाललं होतं, मग ते पण बघत बसले होते ते कसे खाता वगैरे. आणि नंतर आम्ही फायनली पोहोचलो गावाला. सात वाजता आम्ही गावाला पोहोचलेलो होतो. आणि इथे बघा कसा आरुष त्याच्या लहान भावाला म्हणजे माझ्या पुतण्याला कसा शांत करत होता, शांत करत होता की रडत होता तेच कळत नव्हतं, इतका जोरजोरात आवाज करत होता की बस. तर ही आहे माझी सासरची फॅमिली. देर आणि सासरे आधीच सकाळी लवकर उठून पुढे गेलेले होते आणि आम्ही पण सकाळी लवकरच निघालो होतो votting करण्यासाठी, कारण आम्हाला पुन्हा रिटर्न व्हायचं होतं नाशिकला, कारण यांना जायचं होतं एजन्सीवर. माझं सासर आहे निफाड काथरगाव. तर छान आम्ही votting केलेलं आहे आणि निघालो पुन्हा रिटर्न नाशिक. तर मुलांना अजिबात नाशिकला यायचं नव्हतं, गावाला छान मोकळं वातावरण असतं, खेळायला भेटतं. त्यानंतर तिथे होता शंभू, तर छोटा आहे, त्याच्याबरोबर त्यांना खेळायचं होतं, वेळ स्पेंड करायचा होता. तर त्यांना मग मनवलं की आपण परत सॅटर्डे संडे येऊयात आणि तसं करत करत त्यांना मनवून आणलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्या पुन्हा स्कूल आहे आणि होमवर्क वगैरे पण बाकी होता. आणि आता मुलं मोठी झाली का होमवर्क, स्कूल वगैरे सगळं असतं. तर मग त्यांना घेऊन आलो. त्यानंतर गावाला गेलं. एका बॅगच्या दोन बॅग ह्या होतच असतात, येतातच, काही ना काही घेऊनच येत असतो आणि काही ना काही देतच असतात ते सुद्धा. तर मग तिकडनं आणलं होतं थोडंसं भाजीपाला, दूध वगैरे मुलांना लागतं. आणि तिकडनं आम्ही जेवण करून आलेलो होतो, तरीसुद्धा मुलांना भूक लागली होती.
आणि टिफिन आणला होता, बटाट्याची भाजी पोळी वगैरे आणली होती, तर पण त्यांना ती खायची नसते. एकदा मुलांनी भाजी-पोळी खाल्ली का परत ते भाजी-पोळी खातच नाही. मग मॅगी कर म्हणे, तर मग आपली जी काही दोन मिनिटात होणारी मॅगी असते, तर दोन मिनिटात ती कधी होत नाही, पाच एक मिनिटं लागतातच तिला. तर आरुष नुसता मध्ये-मध्ये येतच होता, चेक करत होता, झाली की नाही, झाली की नाही. मग त्याला म्हटलं तू इथेच उभा राहा, असं त्याला थोडं मिक्स करत. तर कसला लगेच पळून गेला टीव्ही बघायला. म्हटलं चला त्याच्याबरोबरीने थोडंसं फराळ पण थोडंसं खाऊयात. पण मी सोडून घरामध्ये कोणीच फराळ खात नाही. शेव वगैरे खातात, बाकीचं मात्र मलाच खावं लागतं. आणि मी सुद्धा जरा वेट वाढण्यामुळे ना जरा कमीच खाण्याचा प्रयत्न करते, पण माझ्याशिवाय ते संपणारच नाही. मग थोडंसं खायचं, एक्सरसाइज वाढवायची. आणि गोड मला प्रचंड आवडतं. चहा असू द्या किंवा एखादं स्वीट असू द्या, मला खूप गोड आवडतं खायला. भातसुद्धा आवडतो. ज्याने वजन वाढतं ते सगळे पदार्थ मला आवडतात, स्वीट, राईस. तर पण मग काय करणार, मग आठवड्यातून एक दिवस दोन दिवस खाऊन घ्यायचं आणि उरलं का मग उगाच फेकून द्यावं लागेल. मग ह्या गोष्टीमुळे मग ते खाल्लं जातं आणि मग वजन वाढतं. पण चला असू द्यात. छान अशी मॅगी रेडी झाली. मग दोघांना सेपरेटच दिली आणि गरम पण होती आणि त्याचबरोबर थोडंसं फराळसुद्धा घेतला. आता हे छान आम्ही एन्जॉय करतो. आणि आरुषला कधी पण भाजी असू दे, भात वगैरे किंवा जी काही खरवड असते ना, जी भा कढईला लागलेलं असतं, तर तिला आम्ही खरवड म्हणतो. तर ती खरवड माझ्या आरुषला खूप आवडते. मग असं कढईमध्ये सगळ्या शेवट जेव्हा भाजी उरते आणि ती सगळी आपण बाजूला दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेतो आणि जी काही खालची ती तरी किंवा ते साईडला लागलेली असते किनारीला, तर त्याच्यामध्ये भात टाकून खायला सुद्धा आम्हाला दोघांना खूप आवडतं आणि म्हणूनच आमची अशी गुटगुटीत अशी तब्येत आहे. तर असो, खाण्यासाठीच आहे. खाऊन पिऊन मजा मारूनच आपल्याला जायचंय. काय ते तब्येत वाढते वगैरे करत बसायचं नाही का? आणि लहान मुलं घरात असली ना तर कंटिन्यू त्या घरामध्ये कंटिन्यू कार्टूनच हे बघायला भेटेल. कधीच तिथे सिरियल असो, मूव्ही असो, सॉन्ग्स असो, हे कधीच बघायला भेटत नाही. आमच्या घरात सुद्धा तेच आहे. कंटिन्यू कार्टून असतो. शिवा झालं का मोटू पतलू, मोटू पतलू झालं का वेगवेगळे ते गेम्स वगैरे चालतात, तर ते गेम्स बघत राहतात. आणि काही काही गेम्स तर आम्हालाच कळत नाही, पण त्यांना सगळे कळतात आणि खेळतात पण. पण मग थोड्या प्रमाणामध्ये. आधी आधी मध्ये सुट्ट्या जेव्हा होत्या तेव्हा खूप मोबाईल आणि गेम्स वगैरे ते खेळले. जशा सुट्ट्या संपल्या तेव्हापासून मग थोडा मोबाईल कमी केलेला आहे. मग जे बघायचं ते तुम्ही टी व्हीवर बघा, पण अजिबात मोबाईल हातात घ्यायचा नाही, हा एक रूल दिलेला आहे. तर मग इथं कार्टून बघत बघत आम्ही छान मॅगी आणि थोडं फराळ खाऊन घेतलं. तर बघा फराळ तर मी सोडून कोणी खातच नाही, मी म्हटलं तसं. ते फराळ आहे ना आता पुन्हा मी डब्यात ठेवल, जेव्हा परत खाऊशी वाटलं तेव्हा काढायचं. तर असं म्हणजे मी म्हणते पावशेर अर्धा किलोच आमचं हे फराळ आम्ही बनवतो, तरी ते संपत नाही, कारण खातच कोणी नाही आणि मी एकटी खाऊन खाऊन किती खाणार. आणि शेवटी सगळे भाजी-पोळी जेव्हा खात असतात ना, मग तेव्हा आपल्याला पण वाटतं भाजी-पोळी खावी. आणि फराळ जेव्हा जेव्हा संपतील तेव्हाच त्या फराळाला खरी मजा असते.
तर मग गावावरनं जो काही भाजीपाला आणला होता, तर मग जी गिलकी वगैरे होती, तर ती मी अशी कॉटनच्या कपड्यामध्येच रोल करून ठेवते. मिरच्या वगैरे ते ठेवून घेतलं. सगळी भांडे वगैरे गोळा केले. सगळं जे काही भाजीपाला होता सगळा फ्रीजमध्ये ठेवून दिला व्यवस्थित. आणि जेव्हा असा जास्त भाजीपाला होतो ना, तर माझ्या फ्रीजमध्ये अजिबात जागा राहत नाही. आता माझं फ्रीज पूर्ण भाजीपाल्याने भरलेलं आहे. तर आता खूप गर्दी आहे त्या फ्रीजमध्ये, पण असू द्या. आणि त्यानंतर मग छान अशी सगळी भांडे घासून घेतले. त्यानंतर जो काही किचन वाटा आहे तो पण छान मी स्वच्छ आता धुवून घेतली. आणि कधीही भांडे घासताना मला हीच सवय, मी भरपूर जणांचं बघितलं, भांडे घासून ते बेसिंगमध्ये ठेवतात आणि मी उलटं करते. मी भांडे घासते आणि ते वरती किचनवर ठेवते आणि बेसिंग पूर्ण स्वच्छ घासून घेते आणि पुन्हा भांडे बेसिंगमध्ये ठेवते, नंतर धुते. मला अशीच भांडे घासण्याची सवय आहे, कारण तेलकट वगैरे असतं ना, पुन्हा ते त्या भांड्यांना लागतं. मग त्यामुळे मी असंच घासते, मला असंच आवडतं. त्यानंतर मी छान किचन वट्टासुद्धा धुवून घेतला. धुतलेलाच होता, पण काल घर बंद होतं, मग म्हटलं नको, आपण स्वच्छ धुवून घेऊया संध्याकाळी म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवण्यासाठी. तर छान किचन वट्टा धुतला, छान भांडी घासून घेतली. त्यानंतर कपडे मी जेव्हा गावावरनं आली तेव्हा लगेच धुवायला टाकलेली होती, तर मशीनसुद्धा झालेलं आहे, पण कंटाळा केला होता सुकत टाकण्यासाठी. तर मग आता छान झाडून घेते, त्यानंतर स्वच्छ अशी फरशी पुसून घेते आणि नंतर छान कपडे हे वाळत टाकते. आणि माझ्या घराच्या मागच्या बाजूला छान अशी नारळाची बाग आणि त्याचबरोबर शेत आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये डायरेक्ट असं मनालीला आल्यासारखं वाटतं आणि बाकीच्या दिवसामध्ये असं वाटतं छान अलिबागलाच राहतो की काय आपण, तर असं फिलिंग येतं. आणि कंटिन्यू हवा असते आणि आता थंडीमध्ये आमचे कंटिन्यू दरवाजे खिडक्या बंदच राहणार आहे. इतकी थंडी असते प्रचंड. तर कपडे तर इतक्यात सुकून जातात हवेमुळे. तर आता छान इथे मी कपडे वगैरे टाकून घेते. कपडे वाळत टाकून घेणार आहे आणि जे काही कपडे सुकलेले आहेत ते छान असे घड्या करून पुन्हा त्याच्या जागेवर ठेवायचे आहेत. आणि हे काम आहे ना खरंच किचकट असतं, भांडे लावणं आणि घड्या करून कपडे पुन्हा ज्याच्या त्याच्या जागी ठेवणं. आणि मला आवडतं जी वस्तू, प्रत्येक वस्तूला त्याची त्याची ही जागा असायलाच पाहिजे आणि त्याच जागेवर ती वस्तू छान दिसते. आणि हो, इथे श्लोक माझ्या हातामध्ये कपडे देतोय बरं का, तो पण मला खूप हेल्प करतो आरुष सारखी. तर चला, आजचा माझा हा दिवस असा होता. छान गावाला गेली, तिकडनं मतदान वगैरे करून आलेली आहे. घर पण सगळं छान आवरून झालं, प्रत्येक गोष्ट ज्याच्या त्याच्या जागेवर सुद्धा गेलेली आहे. आणि आता यानंतर मी छान स्वयंपाक करणार आहे. तर चला, असा माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.